कुटुंबले चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो आज आपण आलेलो कोरेगावच्या हिंद केसरी पारंपरिक मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये खूप अप्रतिम अशी जोडी पाहिली मथुर आणि सोबत पाहिला आदत किंग राजा दादा नमस्कार नमस्कार पहिल्यांदा स्वागत आहे तुमचं सातारा नगरीमध्ये कसं वाटतं आनंद वाटतोय साताऱ्यामध्ये आल्यानंतर खूप आनंद वाटतोय आज आपले सर्जाचे मालक पण सोबत आहेत काय चर्चा सुरू आहे ते काय आमचा गौरव आहे निंबालकर सरांनंतर म्हणजे एक चांगल्या ठिकाणी नंदी गेला सरजा ज्या पण घरी गेला आहे त्या खूप सुखाच्या आणि चांगल्या घरी गेला आहे आनंद वाटतं जो सरांचा स्वभाव होता तो दादांचा स्वभाव आहे आणि दादांचे चिरंजीव शंभू आहेत शंभू माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतो काहीही असू द्या एक गाडी मथुरची पडली दादा बोलले सरजाला कधी घेऊन येऊ मुंबईमध्ये म्हणजे आज म्हणजे मला निंबाळकर सरांची आठवण जागी झाली निंबाळकर सर कसे फोन करायचे भाया भाई कधी आणू कधी येऊ हो घेऊन भिनदवड कोणाशी पकडायची कोणाशी धरायची म्हणजे एखादा जर माझा कुठेतरी माझी हार झाल्यानंतर मग ते त्यांना पण किंमत आहे आपली बाबा या क्षेत्रामध्ये आहेत माझे पण कोणतरी देवासारखे माणसं आहेत म्हणून ताईंनी जो निर्णय गेला घेतला आणि ज्या घरी दिला नंदी त्या नंदी खरोखर एकदम चांगल्या घरी दिला आणि सुखाच्या आणि आनंदाच्या घरी दिलेला आहे कारण की ना जेव्हा सर्जाची केअर करताना ते पण आपल्याला विसरत ना आपण पण त्यांना विचारत राहतो कारण की जे नंदीची आपण जी सेवा करतो ती सेवा फार कमी लोकांकडनं बघायला भेटते मी शंभूकडनं बघायला भेटली दादांकडनं बघायला भेटली म्हणून मला खूप आनंद वाटला त्यांना आज भेटून आणि याच्या पुढच्या मैदानामध्ये जो पण मैदान येणार आहे तो सरज्यामध्ये मथूर पाळणार आहे कारण की समीरबाईंना पण बोललो शुभमला पण बोललो आपल्याला ह्याच्यामध्ये प पा, आधी पाळायचं आहे पण हा किती दिवसापासून चढवळ चालला होता दादा पहिरा आपला हे दोन्ही पहिले घरचे आहेत सर्जा घरचा आहे मथूर घरचा आहे हे आपण कधी सोडून आणून पडू शकतो आता हे जाकीरबाई शाकीरबाई हे नवीन नवीन आहेत नाही खूप दिवसापासून आपण त्याचे पैसे सुद्धा लावले होते म्हणजे या शर्यती क्षेत्रामध्ये खूप वेगळ्या पद्धतीने पैसे लावले होते आहे सरांची आठवण काढली नक्कीच मला आठवतंय मागच्या वर्षी याच मैदानामध्ये जेव्हा मथूरची सेमी झाली होती पास खरोखर जो सरांनी आनंद दाखवला होता ना सरांनी पैरा दिला होता या मैदाना पण सरांनी आणि गाडीवर चरून खांद्यावर चरून सरांनी आनंद केला मला वाटते तेव्हा थोडा पाखरे होत पाखरे होत पाखऱ्या सुंदरचं पायरा जोडलेला मला वाटतं आधी काय आठवण मागच्या वर्षी आठवणी तर खालीच इकडे आल्यानंतर सरांचीच कमी पाहते म्हणजे एक आपण मनापासून एखाद्याला मानत होतो ना तो म्हणजे वेगळा व्यक्तिमत्व होता सरांचा भले बिचारा फाटका होता रोंडाने पण सच्चा होता दादा एक प्रकारे आजचं नियोजन जबरदस्त झालं ते पण आता सर्वसामान्य कुटुंबातून कुठंतरी वर आता प्रोग्रेस करत आहेत बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि तुमचं म्हणजे कसं असते एखादा बाबा बैल पळत असलं वासरू पळत असलं शंभर टक्के सपोर्ट असते पाठी म्हणून त्याबद्दल काय सांग एखाद्या सामान्य कुटुंबामध्ये आणि मुस्लिम समाजामध्ये आपले नंदी पळतात त्यांच्या दावणीला खूप आनंद वेगळा आहे कारण की इतिहासामध्ये नोंद घडली जाते आपल्याकडं पण आहेत गुड्डू पटेल आदनान पटेल इब्राहिम शेख मापोली भिवंडी सगळे माणूस वाईट नसतो समाज वाईट नसतो आपल्यामध्ये पण ते लोक आपल्या नंदीला देव मानतात आणि देवाप्रमाणे ते त्यांची सेवा करत असतात म्हणून त्या नंदीमध्ये पाळायची खूप इच्छा होती राजामध्ये आणि त्याची मी विक्रमी खरेदी करणार होतो त्यांना कधी समोरा समोर विचारा मी त्याच नंतर माझा भाऊ सुद्धा तो चिमण्या घेत होता शेठ मात्रे त्यांनी सुद्धा एकसष्ट लाख रुपये केले होते मी पण पैसे खूप त्याच्यापेक्षा दुप्पट केले दे होते त्यांचे राजाचे आदात होता हलका वासरं होता मथुराने गाडी चांगली पडेल म्हणून प्रयत्न चालू होते का मुंबईमध्ये आपल्याला जो मथूर महबूबचा दबदबा होता तसाच दबदबा ठेवायचा होता त्यासाठी खरेदी चालू आहे पण चांगला शोध चालू आहे असे दादासारखे मोठे भाऊ आहेत तिकडे कधीतरी चांगल्या मथुरच्या आशीर्वादाने नंदी चांगला भेटेल शोध चालू आहे तरी म्हणजे एक प्रकार आवडलेलं म्हणजे पाच लाखाचं मैदान झालं त्यानंतर गाजवली हो त्यानं काय आवडलं आदात असताना हुकमी गाडी खेचतात दोन दोन टांग्यांनी गाड्या मारतात म्हणजे मोठी गोष्ट आहे ना आज सगळ्या टॉपच्या गाड्या असतात अखंड महाराष्ट्राच्या गाड्या येतात पळायला त्या गाड्यांना कुठे हवा पण नाही लागून देत म्हणजे स्पीड असेल ना वेग असेल ना आपला मथूर तर शान आहे जेव्हा अस्तित्वाचा विषय येतो तेव्हा दादा कोणी असो द्या मग आता तुम्ही आता विषय काढलाय की जेव्हा मतूरच्या अस्तित्वाचा प्रश्न येतो तेव्हा मतूर दाखवून देतो तो, तो, दा दे तो, तो यार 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 काय आहे असंच मागच्या वर्षी जी झालेलं आणि त्याही एक मैदानात झाले काय सांगाल आजच्या जोडीबद्दल काय सांगाल कशी जोडी पळाली गाडी चांगली पळाली राजाच्या अंगावर कोणच नव्हता राजा थोडासा पण मतूर त्याला कुठे हालून देणार नाही एवढा विश्वास मला होता कारण की काही बैलांना गाडी तुटल्यानंतर मग थोडासा इकडं तिकडं मागं पुढं बघत पळत राहतात पण याचा असा नाही चल माझ्यासोबत आदात बैलांचं भरपूर गुरु आहे आपल्या तोंडाने आपण बोलून काय फायदा आहे गुरु आहेत का काय ज्यांच्यावर आपला आता घोटचा आहे एवढे दिवस पहिरा नव्हता आधात मध्ये त्यांना कोणी पहिरा देत नव्हता पण आपण एक त्या वासरावर त्या नंदीवर विश्वास ठेवून आणि त्या मालकांवर विश्वास ठेवून बैल दिला होता त्यांना तेव्हा नावारूपामध्ये आल्यानंतर त्यांना पण कुठेतरी वाटला मथुरता वाईट काय आहे कुठे आता आपण मथुरला बैल दिला पाहिजे लोक खूप काही चांगले पण आहेत काही वाईट पण आहेत कधी कधी काय वाटतं कोणाला चांगलं नाही बघवत दादा या क्षेत्रामध्ये मग आमच्या मुंबईमध्ये खूप सवय वेगवेगळी आहे कधी कोणाचं पटकेन वाईट करायचं का पैरे तोडायचे काय तोडायचे ते आमच्या मुंबईमध्ये सवय आहे चांगल्यापैकी पण या सगळ्या गोष्टी बंद केल्या पाहिजेत आपण एक शेतकरी वर्गामध्ये एक सामान्य कुटुंबाचे आपलं एक शर्ती क्षेत्रातलं कुटुंब आहे आपण सगळे एकत्र येऊन प्रत्येकाच्या नंदीला जो पलतोय ना त्याला पुढे न्या तो कोणाचाही नंदी असू द्या मग त्याच्यासाठी आपण सगळे एकत्र येऊन या सगळ्या गोष्टी थोड्याशा नाम ठेवल्या पाहिजे कारण की येणाऱ्या पिढीला आपण वळण चांगला लावलं पाहिजे या शर्यती क्षेत्रामध्ये दादा मथुरचं एक तुमच्या हृदयामध्ये एक वेगळं स्थान आहे त्याबद्दल काय सांगाल कारण कायम म्हणजे सकाळी उठू दिवसभर तुमचं मथूर तोंडातून नाव निघतच तो असते त्याबद्दल काय सांग आता मथुरचा आमचा काय भाऊ माहिती आहे का मथुर दहा वेळा नाही लाखो वेळा मी सांगत राहील का हा आमचा लास्ट श्वास आहे मथुर किती मी नंदी खरेदी करणार आणणार त्याच्या पुढचे वेगाचे ठरणार पण त्याची दर्जा कोणच नाही घेणार कारण की तो एकदम आमच्या इथं बसलेला आहे पूर्ण कुटुंबाच्या त्याच्यामुळं त्याला कुठे मोल नाही ना तोल नाही ना काहीच नाही त्याच्यापुढं एखाद्याला मर्सडीज आवडते जागवार आवडते अजून टॉपच्या गाड्या आवडतात पण आम्हाला त्या गाड्या घोड्याला लांब राहायला पहिले आमचा मथुर आमच्यासाठी सर्व काही तोच आहे आमची धन दौलत सगळा मथुरच आहे आमच्यासाठी सर्व काही त्यांनी प्रेम स... कमवून दिले सगळा मथुरच आहे आमच्यासाठी आमच्याकडे खायला रुपये नसला तरी चालेल पण आमचा मथुर आमच्या काळामध्ये जोपर्यंत मी जिवंत आहे माझ्यासोबत तो असणार मी त्याच्यासोबत असणार ना पूर्ण कुटुंब असणार माझा दादा असं कानावरती पडते एखादी मोठी खरेदी तुम्ही करणार आहात काय नेमकं चर्चा काय सुरू आहे राजाचीच खरेदी करत होतो मी त्यांना विचारत त्यांना किती पैसे लावले होते मी आता ते ज्यांची वस्तू आहे त्यांनी आता आपण एवढे पैसे मोजतोय त्यांनी एकदम मनाने दिली खुले मनाने तर आपल्याला कसा पैसे दिल्यासारखं खुले मनाने दिल्यानंतर वस्तू पण लाभते नंतर ते काजकुजवाला काम नको आता दादानी सर्जाला घेतला खुल्या मनाने घेतला खुले मनाने दिला अरे ते पण सरांत नाव काढतात काही संबंध नाही सरांचं नाव घ्यायचा तरी सुद्धा ते सरांत नाव जोपासतात त्याच्या मागे सरांत नाव लावतात याला बोलतात माणुसकी आपल्या या शर्यती क्षेत्रामध्ये माणुसकी आहे असे माणुसकीतील नाते गोते दादा म्हणजे एक मथूरची गाडी पडल्यानंतर दादा मी बोलव दादा मला बाई आत्ता घेऊन जावं दादा सोडून म्हणजे मला असं वाटलं का चांगल्याच घरी दिला जो सर्जानंदी दिला तो चांगल्या घरी दिला आणि चांगल्या कुटुंबामध्ये दिला आम्हाला जोडी पाहताना तीन फेऱ्यात लगेच दिसणार आहे लगेच दादा बोलेल तेव्हा तीन फेऱ्यात मुंबईला बोला तेव्हा मी कारण की मुंबईचं नियोजन माझ्याकडे असेल घाटावरचं नियोजन दादा करणार कारण की त्यांना कुठे पळायचं ते ठरवतील आणि या पायऱ्यानंतर शंभर टक्के मला दादांच्या सोबत पळायचं आहे लवकरात लवकर भावाभावांची भावा भावांची जोडी आपल्याला पाहताना दिसणार आहे कारण की सरांचं नाव आयुष्यभर ठेवायचं आपल्याला टिकवायचं जेव्हा जेव्हा जिथे जीत होणार तिथे सरांचं नाव तोंडातून असणार माझ्या नक्की भविष्यात हातबंदी कायम जागी राहील आणि जागी ठेवणार आहे दादा काय होत आता बैलगाडी क्षेत्रामध्ये एखादी व्यक्ती प्रोग्रेस करत असेल तर काही चर्चा होतात काय होत आता जाकीरबाई यांचं नाव होते तर म्हणजे त्याबद्दल काय सांगाल काहीतरी वेगळ्या पण चर्चा निर्माण होतात म्हणजे हे बघा चर्चा काही होर्चा न योग येतोच ना योगदान देतातच लोक जेवढ्या चांगल्या चर्चा होण्यापेक्षा वाईट चर्चा जर एखादी झाली शंभर कामं चांगले करा एक काम वाईट केलं तर शंभर कामं फेल झाले म्हणजे दा। जो त्याच्यावर पाणी सोडून दिलं असं समजायचं पण बघा हा बैलगाडा क्षेत्र आहे कोणी माजू नका कोणी चुकीच्या व्यथा मांडू नका कोणी माइंडमध्ये काय असाल कोणाच्याबद्दल वाईट विचार आणू नका एखादा गोडगरीब शेतकरी मोठा होतोय अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव होतोय त्यांना अजून पुढे घेऊन चाला त्यांच्या नंदीचा त्यांच्या कुटुंबाचा आपल्या मागे आशीर्वाद कायम राहील तर आपली भूमिका चांगली ठेवली तर राजा जिथून मला वाटतं चर्चेला आलं आहे ना तर नक्कीच मथूरचे जे फॅन्स आहेत ना त्यांची पण इच्छा आहे की मुंबईला राजा आणि मथूर पण पळावा मुंबईला मी सांगतो आहे मुंबईला पळापेक्षा इकडे चांगला खेळ चालू आहे सध्या मुंबईला पण चांगला खेळ चालू आहे आपला पण त्या मालकांचा विचार आहे आपण नाही कोणावर जबरदस्ती करू शकत का कुठे पळायला कोणी पाहिजे त्यांनी राजाने विचार केला राजावाल्यांनी शाखिरबाई जाखीरबाई त्यांच्या पूर्ण कुटुंबाने मुंबईला पळायचं आहे त्यांच्या प्रेमाखातीर आपण पळूया पण जोर जबरदस्ती आपण करू नाही शकत आपला मथुरे कुठे पळायचा तो आपण ठरवतो बरोबर आहे मग ते त्यांचा नंदी ते ठरवतील त्यांना कुठे चांगला वाटता तर आपल्याकडे इकडे बिनजोड मध्ये आत्ता चांगला वळण लागलाय काही दादा नाहीतर खुनच हारेल तो दुश्मन असा भूमिका होती पण आता आम्ही भूमिका काय मांडतो का हार जीत झाल्यानंतर आपला कुटुंब आहे आज आपण जितणार उद्या ते जितणार परवा ते असं असं केलं खेळ वाढणार आहे खेळ वाढणार आहे आणि खेळ राहणार आहे आणि आनंद भी राहणार आहे असं केलं तर आणि त्याला अजून पुढे पुढं प्राधान्य मिळत जाणार समोर आहे तुमच्या कसं वाटतं जादा मधुर आमच्या घरात मी माग पण एका बाईटमध्ये आमच्या घरात सकाळपासून मदतूरची गाणी असते राहुल गाईंचा डीपी जात नाही मोबाईल सगळं चालूच आहे म्हणजे मज्दूर म्हणजे आम्हाला नवीन नाही कारण मी सरच्या घ्यायच्या आधी सुद्धा घरात मजतूर लय आमच्या वेळ आहे सगळ्यांना म्हणजे ग्रुपच आहे आमच्या इथं सगळ्या बॉरान आता ना? मैदान कुठे चांगला आहे ज्यानंतर आता आता मैदान इथे मोठं बेडगावला आपण नंबर केला होता ना सरजानी मथुर एक नंबर केला होता ना पेडगावला पेडगावला तेजा होता का पहिलाच मैदान होता सातेवाडीला पहिला मैदान होता तिथे तो बी रान पळायचा आज सरजानी मथुर पण गाडी जाम जोरात पळायची कारण की रानच होता दोघांच्या लायकीचा पळायचा पल्ला पल्लाच पाहिजे नाही इथे गाडी अजून जोरात पळायची यांनी फाटी अजून वाढवले गाडी आता सुटली नाही दादा आपल्या हातातून आणि गाडी पण मागे ठेवली होती अर्धा चेकडा ते सगळी गडबड झाली सुट्टीला आणि याच्या पण अंगावर गाडी नव्हती पण मथुर असा आहे की आपला तो त्याच्या हिशोबातच पळत राहणार पुढे पुढे तो आरव निकाल घेतो म्हणजे तो कारण आणि निकालाचा बादशाच आहे एवढे लांब आलो आहे आम्ही त्याला पण कळत ना बाबा नाराज कमीत कमी मध्ये -कमी तरी आपण राहिलो पाहिजे होतो कधी कधी हार्जित आयुष्यामध्ये होऊन मोठी मोठी मैदान नामांकित मैदान आली ना की मथूरच्या जायत्यांची इच्छा असते की तो दिस दिसावा आणि नक्की तुम्ही एखाद्या महिन्या आधीच घोषणा करतात की मथूर आमचा येणार आहे हा येणार आहे एकदा शब्द गेल्यानंतर मग मागे नाही आठवत आम्ही शब्द गेला मग तिथे दादा मान पण कापली तरी आपण तिथे मागे नाही हटणार गेला शब्द गेला मग नाही त्याच्यात बदल नाही फेरबदल नाही काय समीर भाई यांच्या कोट्यावरती काल रात्री गेलेलो एकदम म्हणजे निसर्गरम्य कोटा आहे आणि मथुर पण एकदम <laughs> रिलॅक्स पण बसलेला काल रात्री समीर भाई आता आमचा निसर्गरम्य आहे <laughs> तर मग तो तो साठी एवढा जीव लावतात ते सांगले मग ते तसा करणार ना मथुर साठी कारण की त्यांचा पण प्रेम आहे ना आणि तुम्ही म्हटलं तसं प्रवास केल्यानंतर जरा थोडस मतलं जरा थोडस त्रास होऊ नये म्हणून त्यांनी लसून पण मानले वरच्या साईडला म्हणजे ते एक प्रकारे श्वास घ्यायला चांगला असते त्याच त्याबद्दल काय म्हणजे मी फर्स्ट टाइम ऐकल याच्या आधी ऐकलं कापूर वगैरे लागतात चालतंय दादा आपला मूल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच राजा आणि मथुरची जोडी ही शंभर टक्के इथून पुढची पण मैदाना गाजवताना दिसेल आणि बिनजोडला पाहायची आम्हाला सर्जन मथुरची जोडी आणि घाटावरती पण धमाका गाजवताना दिसणार शंभर टक्के शंभर टक्के कारण की ज्या कुटुंबाने सर्जावर विश्वास ठेवून सर्जा घेतला आहे आज त्यांचे पण आखी पूजी लावलेली आहे एक एक रुपया जमा करून आज एक सामान्य कुटुंबातून तो नंदी खरेदी केलेला आहे त्याच्याकडनं थोड्याफार तरी अपेक्षा असतील का जसा निंबाळकर सरांचा नाव केला या शर्यती क्षेत्रामध्ये सरज्यांनी तसा निंबाळकर सरांच्या पायावर पाय ठेवून दादांत आणि शंभूंचं नाव केलं पाहिजे हीच मी चरणी आहे चरणी प्रार्थना करतो धन्यवाद धन्यवाद दादा